नमस्कार, मी ChhayaJoshi तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. आपण कथा ऐकत आहोत सुटका. या कथेचे लेखिका आहेत विद्या कुंभार आणि सादरीकरण ChhayaJoshi. तर चला या कहाणीचा दुसरा भाग ऐकूया.
दुसऱ्या दिवशी डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे लक्ष्मीने ती गोळी खाल्ली. ती पुन्हा बेशुद्ध झाली. तिथले सगळे घाबरले. त्यांनी सर्व काही केले पण ती शुद्धीवर आली नाही. पुन्हा त्याच डॉक्टरला बोलवले. डॉक्टर आले आणि तपासले. त्यांनी सांगितले की तिला दवाखान्यात घेऊन जाऊया. मेनकाबाई, नाही, तिच्यावर इथेच उपचार करा. आम्ही तिला बाहेर पाठवू शकत नाही. डॉक्टर, तिची प्रकृती खूप गंभीर आहे. नाहीतर तिच्या जीवाला धोका आहे. लवकर विचार करा आणि वेळ वाया घालवू नका. मेनकाबाई आणि तिची दोन माणसं चर्चा करत होते. एक माणूस म्हणाला, हे काय चाललं आहे? आम्ही तिला बाहेर कसे आणू शकतो? दुसरा माणूस, तिच्यासोबत काही झाले तर तिचा आपल्याला काही उपयोग होणार नाही. आपण सगळे पैसेही गमावू. मेनकाबाई, मलाही समजत नाही. आता आपण काय करावं? डॉक्टर, तिच्या हृदयाचे ठोके कमी होत चालले आहेत. इथून तिला लवकर हलवा. मेनकाबाई, ठीक आहे. राणी, या डॉक्टरांसह जा. तू पण त्यांच्यासोबत जा, तिने एका माणसाला सांगितले. डॉक्टर, चला तिला बाजारात असलेल्या दवाखान्यात नेऊया. मेनकाबाई, या डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे करा आणि तिला सुखरूप परत आणा. त्यांनी जीप वापरली आणि डॉक्टर तिला मागच्या सीटवर घेऊन गेले. राणी, मी पण मागे बसते. डॉक्टर, नाही, मी तिच्यासोबत बसेन. मी तिला पुन्हा पुन्हा शुद्धीत येण्यासाठी मदत करण्याचा प्रयत्न करेन. त्याने तिचा हात पाय चोळले आणि मग त्या माणसाला आणि राणीला न पाहता त्याने तिला एक गोळी दिली. ती पुन्हा शुद्धीवर आली पण त्या डॉक्टरने तिचे डोळे आपल्या हाताने बंद केले. त्यामुळे दोघांनाही तिच्याबद्दल काही कळले नाही. बाजारात आल्यानंतर डॉक्टरांनी त्या माणसांना सांगितले, जा पाणी आणा. ती तिला उठवण्याचा मी तिला उठवण्याचा प्रयत्न करेन. तो माणूस, त्या दोघांकडे लक्ष दे, तो राणीला म्हणाला. राणी त्यांच्याकडे बघत होती. तेवढ्यात अचानक डॉक्टरांच्या ओळखीची एक व्यक्ती आली. राणी समोरच्या सीटवर बसली होती. लक्ष्मी मागच्या सीटवर होती. डॉक्टर त्या व्यक्तीशी गप्पा मारत होते. अचानक लक्ष्मी जागी झाली आणि ते राणीच्या लक्षात आले. लक्ष्मी पळून जाण्याचा प्रयत्न करत होती म्हणून राणी आली आणि तिला थांबवण्याचा प्रयत्न केला. पण लक्ष्मीने निष्क्रिय सुई वापरली आणि तिच्या हातात घातली. राणी वेदनेने किंचाळत होती. डॉक्टरांनीही तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, नाटक केले. तिने त्यांच्या हाताचा चावा घेतला आणि पळून गेली.
मग राणी आणि डॉक्टर, नंतर तो माणूससुद्धा तिच्यामागे पळायला लागला. पण बाजारात गर्दी असल्याने त्यांना ती सापडली नाही. पण त्यांनी तिचा शोध सुरू ठेवला. राणी आणि तो माणूस खूप घाबरला होता, कारण त्यांना माहिती होतं की जर ती सापडली नाही तर मेनकाबाई त्यांना खूप वाईट शिक्षा करतील. इकडे लक्ष्मी एका दुकानात पोहोचली. तिथे दूरध्वनी उपलब्ध होता. तिने तिच्या घरच्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. तिने सतत संपर्क करण्याचा प्रयत्न केला पण कोणीही फोन उचलत नाही. ती रडायला लागली. मग तिला श्री पाटील यांचा फोन नंबर आठवला. तिने प्रयत्न केला. पाच सहा वेळा फोन केल्यानंतर पाटील यांनी तो फोन घेतला. नमस्कार. नमस्कार पाटील काका. हां बोलतोय. कोण तुम्ही? काका मी लक्ष्मी. अगं लक्ष्मी, कुठे आहेस तू पोरी? आम्ही किती शोधलं तुला. तुझे आई बाबा किती चिंतेत आहेत. काका, तुम्ही माझं पहिलं ऐकून घ्या. काही विचारू नका. माझ्याकडे जास्त वेळ नाही आहे. बरं बरं बोल. काका, माझं अपहरण झालं आहे. मी दिल्लीत आहे, पण दिल्लीत कुठे आहे ते मला माहिती नाही. मी इथून निसटले, पण हे लोक माझा शोध घेत आहेत. पोरी, काय बोलतेस हे तू? तू दिल्लीमध्ये आहेस? प्लीज काका, मला वाचवा. मी पकडले गेले तर मला ते इतरांना विकतील, ती रडत रडत म्हणाली. पाटील यांनाही धक्का बसला, पण त्यांच्याकडे वेळ कमी असल्याने त्यांनी तिला सांगितले. पोरी, घाबरू नकोस. एक काम कर, धावत जा आणि पोलिसांना शोध आणि त्या पोलिसांना सोडू नकोस. मी काहीतरी करीन. काळजी करू नकोस. तुला काही होणार नाही. हो काका, आई बाबांना पण सांगा. त्यांचा फोन लागत नव्हता म्हणून मी तुम्हाला लावला. मी फोन ठेवते. हो, तू काही काळजी करू नकोस. मी त्यांना सांगतो. हो काका, मी फोन ठेवते. पाटील यांनी लक्ष्मीचे आई बाबा यांना बोलवले. दिल्लीत लक्ष्मी पोलिसांना इकडे तिकडे शोधू लागली, पण तिला कोणी दिसले नाही. राणीने तिला पाहिले आणि लक्ष्मीकडे धावू लागली. लक्ष्मीनेही तिला पाहिले आणि ती तिच्यापासून दूर पळून गेली आणि ती धावत असताना एका पोलीस इन्स्पेक्टरला धडकली. Police inspector Veer, sorry madam, तुम्ही ठीक आहात ना? प्लीज इन्स्पेक्टर, मला वाचवा. काय झालं, तू का घाबरलीस आणि का पळत आहेस? ती घामानं डबडबलेली होती आणि तिचा चेहरा घाबरल्यासारखा दिसत होता. मी तुम्हाला सगळं सांगेन, पण मला पोलीस स्टेशनला घेऊन चला प्लीज, मी तुमच्याकडे भीक मागत आहे, ती त्याला विनंती करत म्हणाली. राणीने तिला त्या पोलिसासह पाहिले आणि तिच्याकडे रागाने पाहिले आणि त्यांच्याकडे गेली.
अरे, कुठे आहेस तू? मी तुला सर्वत्र शोधत आहे. जाऊ दे, चल आता जाऊया. लक्ष्मीने इन्स्पेक्टर वीरचा हात धरला आणि नकार दिला. चल आता, आपल्याला उशीर होईल. इन्स्पेक्टर, प्लीज मला या बाईपासून वाचवा. ती मला विकेल, प्लीज. इन्स्पेक्टर वीरला हे ऐकून धक्काच बसला. तो पहिले तिच्याकडे आणि नंतर राणीकडे विचित्र नजरेने पाहत होता. राणी, नाही, तू खोटं बोलत आहेस. तू माझी बहीण आहेस. मी असं का करेन? साहेब, तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करा. ठीक आहे, मग सांगा माझं नाव काय? राणी काहीच बोलली नाही. लक्ष्मीने वीरकडे पाहून म्हणाले, हे बघा, तिला माझं नावसुद्धा माहिती नाही आणि मी का जाऊ तिच्याबरोबर? तिचे नाव मुन्नी आहे. राणीने विचार करून सांगितले. लक्ष्मी, नाही, हे नाव माझे नाही. मुन्नी हे माझे नाव नाही. प्लीज इन्स्पेक्टर, मला मदत करा. इन्स्पेक्टर वीर, ठीक आहे, तिच्यासोबत जा. लक्ष्मी, वेडे आहात का तुम्ही? मी तिच्यासोबत का जाईन? मी तिला ओळखत नाही. प्लीज मला तिच्यापासून वाचवा, नाहीतर मी पैशासाठी. तिच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. तिला माझ्यावर राग आला म्हणून ती हे नाटक करते, राणीने विचित्र हसत सांगितले. इन्स्पेक्टर वीर, तू माझा वेळ वाया घालवू नकोस. तिच्यासोबत जा. राणी पुढे आली आणि तिने लक्ष्मीने वीरचा धरलेला हात घेतला आणि तो सोडवण्याचा प्रयत्न केला, पण तिने वीरच्या हातातून हात सोडला नाही. तुम्ही त्यांना साथ देत आहात आणि त्यांना तिने कानाखाली मारली. अरे मूर्ख मुलगी, तू मला कानाखाली मारलीस? आता मी तुला पोलीस स्टेशनलाच नेतो. तू कर्तव्यदक्ष पोलिसाला कामावर असताना कानाखाली मारलीस, इन्स्पेक्टर वीरने अतिशय रागाने म्हटले. राणी, प्लीज साहेब, तिला माफ करा. तिच्या वतीने मी माफी मागते तुमची. इन्स्पेक्टर वीर, तुम्ही गप्पा बसा. मी तिला पोलीस ठाण्यात नेतो आणि जर तुम्ही माझ्या कामात हस्तक्षेप केला तर तिच्यासोबत तुम्हालाही तुरुंगात जावं लागेल. राणी घाबरली आणि विचार केला की ती तिच्यासोबत जर तुरुंगात गेली तर त्यांना त्यांच्या कोठ्याबद्दल कळेल. तर ती म्हणाली, नाही, मला तिच्याबद्दल माहिती नाही. तिला घेऊन जा, मी जाते. तुम्ही माझे ऐकले हे बरे झाले. ए मूर्ख मुली, चल माझ्याबरोबर. राणी तिथून निघून गेली आणि दुसऱ्या माणसाने तिला विचारले, तिने का सोडले? आता मेनकाबाई त्यांना शिक्षा करतील. राणी त्या माणसाला म्हणाली, मी काय करू? पोलीसही तिच्यात सामील झाले. तिने त्या पोलिसाच्या कानाखाली मारली आणि तो चिडला. मी जर तिला थांबवले असते तर तो मलाही पोलीस ठाण्यात घेऊन गेला असता. पोलिसांनी पकडले तर मेनकाबाई आपल्याला वाचवणार नाहीत.
तुला समजले का मी तुला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे? तो माणूस, पण आता काय? मेनकाबाई आपल्याला शिक्षा देतील, दुःखाने तो म्हणाला. राणी, अरे किमान आपण जिवंत तरी राहू. जाऊ दे, चल जाऊया. डॉक्टर आदर्शलाही सर्व माहीत होते, पण त्यांनीही मुद्दाम विचारले, तुम्हाला ती सापडली का? दोघेही, नाही. तुम्ही आता निघू शकता. डॉक्टर, हो. देवाचे आभार, तू तिला मदत केलीस. त्याने वर पाहिले आणि दोन हात जोडले आणि तो मनात म्हणाला. जेव्हा लक्ष्मी वीरने हात सोडवण्याचा प्रयत्न केला तेव्हा तो म्हणाला, मला कानाखाली मार, मी ही परिस्थिती हाताळीन. त्यामुळे तिने इन्स्पेक्टर वीरला कानाखाली मारली. मग वीर तिला पोलीस ठाण्यात घेऊन आला. महाराष्ट्रामध्ये पाटील यांनी लक्ष्मीच्या आई-बाबांना घरी बोलावले. लक्ष्मीचे आई-वडील, काय झालं पाटील? त्यांनी डोके हलवले. ते आनंदी आणि गोंधळलेले होते, जे त्यांच्या डोळ्यात दिसत होते. मला लक्ष्मीचा फोन आला. ती दिल्लीत आहे, पण तिचे अपहरण झाले आहे, म्हणून आपल्याला तिला मदत करायची आहे. तिची आई, काय? तिचे वडील, हे कोणी केले? पाटील, मला काहीच माहिती नाही. आम्ही थोडा वेळ बसलो, पण तिने आपल्याशी संपर्क साधला हे चांगले केले. हे ऐकल्यानंतर तिचे आई-वडील तणावाखाली होते. पाटील पुन्हा बोलू लागले, मी तिला पोलीस स्टेशनला जायला सांगितले होते, पण जर ती तसे करू शकले नाही तर तिला मदत करणे कठीण होईल. तिची आई रडायला लागली. तिचे वडील, ती त्या समस्येशी लढेल, माझा तिच्यावर विश्वास आहे. तिने आधीच आपल्याशी संपर्क करण्याचा धोका पत्करला आहे. अगं रडू नकोस, ती शूर आहे आणि लवकरच आपल्याकडे येईल. तिच्या वडिलांचे दिलासादायक शब्द ऐकून तिची आई तिचे अश्रू पुसते. दिल्ली पोलिसात काम करणाऱ्या माझ्या एका मित्राला मी फोन करेन. चला त्यांची मदत घेऊ. मी त्यांना तुमच्यासमोर फोन करेल, त्यामुळे तुम्ही तुमची आशा सोडू नका. पाटील यांच्यामुळेही त्यांना आशेचा किरण मिळतो असे त्यांना वाटते. पाटील यांनी त्यांच्या मित्राला, पोलीस आयुक्त अभयला फोन केला. ते शाळेतील वर्गमित्र होते. पाटील, नमस्कार, अभय आहे का? अभय, नमस्कार, हो मीच आहे आबा, बोला. पाटील, कसा आहेस? अभय, ठीक आहे, पण खूप दिवसांनी तू मला फोन कसा काय केलास? पाटील, अरे मी कसा आहे हे तरी मला विचार. अभय, मला माहीत आहे तुझं बरं चाललंय. तू मला फोन का केलास? पोलीस म्हणून तू खरोखर योग्य आहेस, ते हसत हसत म्हणाले. अभय, मला माहीत आहे. पाटील, बरं ऐक, मला तुमची मदत हवी आहे.
अभय, तुला काय मदत हवी आहे? पाटील, तू सध्या दिल्लीत आहेस ना? अभय, हो. पाटील यांनी त्यांना लक्ष्मीच्याबद्दल सर्व काही सांगितले व तिच्या अपहरणाबद्दलच्या फोनबद्दलही सांगितले. अभय, ठीक आहे. काळजी करू नकोस. मी सर्व पोलीस स्टेशनला सूचना देईल. कुठेही असेल तरी मी तिला शोधेन. पाटील, धन्यवाद अभय. तिच्याबद्दल काही माहिती मिळाली तर सांग. मला तुमचा फोन नंबर द्या म्हणजे मी परिसर शोधून तिथे शोध घेईन. तसे बरे केलेस की तिला पोलीस स्टेशनला जायला सांगितलेस. अभय, हो. आता आपण नंतर बोलू. मला सर्व पोलीस स्टेशनला सूचना द्यावे लागतील म्हणून मी आता आपले बोलणे थांबवतो. पाटील, ठीक आहे. मी तुमचा फोन येण्याची वाट पाहतो. पोलीस आयुक्त अभय यांनी सर्व पोलीस ठाण्यांना सूचना दिल्या. दिल्लीतील एका पोलीस ठाण्यात. इन्स्पेक्टर वीर, आता सगळं सांग. एकही शब्द खोटं बोलू नकोस. लक्ष्मीने त्याला सर्व काही सांगितले. पण तू इतक्या दूर इथे कशी काय आलीस? मला खरंच माहीत नाही. मला फक्त एवढंच आठवतं की मी बसची वाट पाहत होते. ठीक आहे. मी वरिष्ठांसह तुझ्याबद्दल बोलेन. तोपर्यंत चहा घे आणि काहीतरी खा. तो त्याच्या टेबलावर आला. हवालदार ठाकूर, सर, तिने जे सांगितले ते खरे आहे का याची खात्री आहे का? इन्स्पेक्टर वीर प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहत होते. ठाकूर, माफ करा सर. मला वाटले त्या कोठीतून निसटून खोटे बोलत आहे. ती खरे बोलत आहे की खोटे हे मला समजत नाही असे तुम्हाला वाटते का? त्याने रागाने विचारले. ठाकूर, नाही सर. मला वाटतं ती खोटं बोलत होती. तो, मी सरांना तिच्याबद्दल कळवीन. फक्त तिच्याकडे लक्ष द्या. विनाकारण नको त्या तिच्यासंबंधी विचार करू नका. ठाकूरने मान हलवली. इन्स्पेक्टर वीरने आपल्या वरिष्ठांना सांगितले. नंतर वरिष्ठांनी त्यांना सांगितले की आपण खूपच चांगले काम केले आहे आणि पोलीस आयुक्त अभय स्वतःहून पोलीस ठाण्यात येणार आहेत. इन्स्पेक्टर वीर लक्ष्मीकडे गेले आणि म्हणाले की ती आता सुरक्षित आहे आणि पोलीस आयुक्त सर आल्यानंतर तिच्या घरी परत तिला जाता येईल. लक्ष्मी खूप खुश झाली आणि म्हणाली, सर, मला मदत केल्याबद्दल धन्यवाद. नाहीतर मी त्या नरकातून सुटलेच नसते. आणि तुम्हालाही कानाखाली मारल्याबद्दल माफ करा, तिने बोलत मान खाली घातली. इन्स्पेक्टर वीर, हो, तुला सॉरी म्हणावे लागेल. तू मला कानाखाली मार म्हटले. हो, तुला सॉरी म्हणावे लागेल. मी तुला कानाखाली मार म्हटले पण तुला इतक्या जोरात मार असे सांगितले नव्हते. ती, माफ करा सर. मी तुम्हाला जोरात मारले हे मला माहीतच नव्हते. इन्स्पेक्टर वीर, अरे, मी फक्त गंमत करतोय. जर तू मला पटकन कानाखाली मारली नसतीस तर तिला शंका आली असती. तिला हायसे वाटले. तासाभरानंतर पोलीस आयुक्त अभय आले. सर्वजण त्यांना अभिवादन करण्यासाठी उभे होते आणि सर्वत्र शांतता पसरली. त्या मुलीला आणि इन्स्पेक्टर अभयला केबिनमध्ये या, त्यांनी आदेश दिला.
दोघे केबिनमध्ये आले. इन्स्पेक्टर वीर: जय हिंद सर. त्यांनी सलाम करत म्हणाले. पोलीस आयुक्त अभय: जय हिंद. लक्ष्मी त्यांच्यासमोर उभी होती. म्हणजे तुम्ही लक्ष्मी फुले आहात ना? अभयने तिच्याकडे बघून विचारलं. लक्ष्मी हो हो घाबरत म्हणाली. तुम्ही जर गुन्हेगार नसलात तरीही पोलिसांशी बोलताना सगळे घाबरतात. त्यामुळे लक्ष्मीसुद्धा घाबरत होती. अभय: अरे घाबरू नका माझ्याशी बोलायला. मी तुमच्या पोलीस काकांचा मित्र आहे. ती त्यांच्याकडे आश्चर्याने पाहत होती. अभय हसत हो म्हणाला. तिच्या डोळ्यात त्यांना खरंच प्रश्न दिसला. अभय: आता मला सगळे सांग. तुझ्याबरोबर प्रत्यक्षात काय काय घडले? तिने त्यांना सगळं सांगितलं. सर्व काही ऐकून तो म्हणाला, लक्ष्मी, तू खरोखरच धाडसी आणि बलवान मुलगी आहेस. तू धोका पत्करून त्या नरकातून तुझी सुटका केलीस. तुझ्यासारख्या मुलीची समाजाला गरज आहे. तू हरली नाहीस आणि परिस्थितीचा स्वीकार करून मार्ग काढलास. ती जागा सोडलीस. लक्ष्मी: त्या डॉक्टरांचे आभार. त्यांनी मला त्या ठिकाणाहून पळून जाण्यास मदत केली. तसेच इन्स्पेक्टर वीर यांनीही मला राणीपासून पळून जाण्यास मदत केली. जर त्यांनी विश्वास ठेवला नसता तर मी त्या वाईट ठिकाणाहून परत येऊ शकले नसते. इन्स्पेक्टर वीर: नाही. लोकांना मदत करणे हे आमचे कर्तव्य आहे. मी एक पोलीस म्हणून माझे कर्तव्य केले. अभय: तरीही, ती बरोबर बोलत आहे. जर तुमचा तिच्यावर विश्वास नसता तर आम्ही तिला शोधू शकलो नसतो आणि मी माझ्या मित्राला वचन दिल्याप्रमाणे ती सापडली नसती. इन्स्पेक्टर वीर: तुम्ही खूप छान काम केलेत. वीर: धन्यवाद सर. लक्ष्मी: सर, मी माझ्या घरच्यांशी बोलू शकते का? अभय: हो, का नाही? थांब, मी आधी पाटील यांना कळवतो. मग तुम्ही बोलू शकता. जेव्हा आयुष्य तुम्हाला कठीण परिस्थिती देते तेव्हा लक्ष्मीसारख्या काही लोकांना परत लढण्याचा मार्ग सापडतो. त्या कठीण प्रसंगासमोर ती कधीच हार मानत नाही. फक्त तुमची निवड काय आहे आणि त्याचा प्रभाव काय असेल यावर सर्व काही अवलंबून असते. प्रथम पोलीस आयुक्त अभयने तिच्याबद्दल माहिती दिली. त्यानंतर ती तिच्या कुटुंबीयांशी बोलली. अखेर तिच्या कुटुंबीयांना तिच्या सुरक्षिततेची माहिती मिळाली आणि त्यांना हायसे वाटले. इन्स्पेक्टर वीर: सर, मी आता निघू शकतो का? पोलीस आयुक्त अभय: नाही. तिला तिच्या गावी पाठवायला तुला माझ्यासोबत यावे लागेल. इन्स्पेक्टर वीर: ठीक आहे सर. जय हिंद. मी प्रवासाची व्यवस्था करेन. पोलीस आयुक्त अभय: होय. पोलीस आयुक्त अभयने मग लक्ष्मीला विचारले, तुला त्या नरकातून बाहेर पडण्याचा मार्ग कसा सापडला? लक्ष्मी: मी माझं ते भाग्य स्वीकारलं असतं तर त्याचा अर्थ मी तिथून पळून जाण्याचा मार्ग शोधण्याचा प्रयत्न केला नाही.
असं मला आयुष्यभर त्याची खंत वाटली असती. मग समजा तुला वीरकडून मदत मिळाली नसती तर? लक्ष्मी, जेव्हा मी त्यातून बाहेर पडण्याचा विचार केला तेव्हा मला आधीच माहिती होते की हे धोक्याचे आहे. परंतु मी तिथून निसटले यशस्वीपणे. मला असेच वाचलेले आठवले, जिथे इच्छा तिथे मार्ग आहे. अभय, खरंच लक्ष्मी, तू धाडसी मुलगी आहेस. लक्ष्मी, सर, मला ही हिंमत कुठून आली माहिती नाही, पण मला फक्त वाटतं तिथं माझं आयुष्य मला उद्ध्वस्त करायचं नाही. अभय, मला वाटते की तुझ्याकडे प्रबळ इच्छाशक्ती आणि सकारात्मक विचार आहेत, म्हणूनच तू यशस्वीपणे तिथून निसटू शकलीस. दोघेही एकमेकांकडे बघून हसले. नंतर लक्ष्मी पोलीस आयुक्त अभय आणि इन्स्पेक्टर वीर यांच्यासोबत तिच्या गावी गेली. ते तिच्या गावी पोहोचले. पाटील आणि तिच्या पालकांनी नजरा रस्त्याकडे लावलेल्या होत्या. ती कधी येणार म्हणून वाट पाहत होते. शेवटी पाटील यांच्या बंगल्यावर पोलिसांची व्हॅन पोचली आणि सर्वजण लक्ष्मीच्या स्वागतासाठी बाहेर पडले. लक्ष्मी घरात येण्यापूर्वी मिसेस पाटील यांनी तिला थांबवले आणि आरती केली. लक्ष्मीने तिच्या आईला मिठी मारली आणि दोघेही रडू लागल्या. लक्ष्मीच्या वडिलांनी दोघांचेही आभार मानले. नंतर सगळे जेवण करून गप्पा मारायला बसले. अभय, मी ऐकले की लक्ष्मीचे लग्न ठरले आहे. तर मग लग्न कधी होणार आहे? मला तिच्या लग्नाचे आमंत्रण नक्की द्या. हे ऐकून लक्ष्मीचे आईवडील आणि पाटील काहीच बोलले नाहीत. त्यांचे चेहरे बघितल्यावर त्यांनी पुन्हा विचारले, काय झाले? पाटील, लग्न होण्याआधीच तिचे लग्न मोडले. अभय, वीर आणि लक्ष्मी यांनाही ऐकल्यावर धक्काच बसला. तिचे वडील, हो, आम्ही त्यांचे लग्न मोडले कारण त्यांना वाटत होते की ती घरातून पळून गेली कारण तिचं दुसरं कोणावर प्रेम आहे. तिची आई, आणि आमच्या संस्कारावर त्यांनी प्रश्न केले, त्यावर बोट ठेवले, त्यामुळे तिने त्या लोकांशी लग्न करावे असे आम्हाला वाटत नाही. लक्ष्मीच्या डोळ्यातून अश्रू आले. तिचे वडील, त्यांच्यासाठी रडू नकोस लक्ष्मी, दोष तुझा नाही. ते श्रीमंत असले तरी त्यांच्या मानसिकतेने ते गरीब आहेत. अभय, हे ऐकून खूप वाईट वाटले. काही लोक कधीच बदलत नाहीत. वीरलाही तिच्याबद्दल वाईट वाटलं. दुसऱ्या दिवशी पोलीस आयुक्त अभय आणि इन्स्पेक्टर वीर परत जाण्याचा विचार करत असतात. त्यामुळे लक्ष्मीचे आईवडील त्यांना चहा नाश्त्यासाठी बोलवतात. त्यांच्याकडे दोघांनी होकार दिले. रात्री अभय विचार करत होते आणि त्यांना झोप येत नव्हती. शेवटी त्यांनी काहीतरी करण्याचे ठरवले. मग रात्री झोपले. दुसऱ्या दिवशी ते दोघेही लक्ष्मीच्या घरी पोहोचले. लग्न मोडल्याचे ऐकून लक्ष्मी अस्वस्थ दिसत होती. नंतर अभयने तिच्या वडिलांना चर्चा करायची आहे म्हणून बाजूला येण्यास सांगितले. त्यांनी पाटील यांना लक्ष्मीच्या घरी येण्यासाठी बोलवले. शेवटी त्यांच्यात चर्चा झाली आणि मग वीर आणि लक्ष्मीला बोलवून त्यांच्यासमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला. दोघांनाही धक्काच बसला आणि आणखीन एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे वीर हा अभयचा मुलगा होता. सगळ्यांनाच धक्का बसला.
लक्ष्मीच्या अपहरणाची आणि तिच्या पलायनाची बातमी गावभर पसरली होती. काही लोकांनी तिची प्रशंसा केली तर काही मोजक्या लोकांना तिच्यावर विश्वास बसला नाही. व्यक्ती तितक्या प्रकृती म्हणतात ना, हेच ते. वीरने त्यांच्याकडे लक्ष्मीची एकांतात बोलण्याची परवानगी मागितली. त्यांनी एकांतात दोघांना बोलण्याची परवानगी दिली. वीर, मला माफ करा, मी त्या लग्नाच्या प्रस्तावाबद्दल विचारतील असे मला वाटले नव्हते. लक्ष्मी काहीच बोलली नाही आणि फक्त जमिनीकडे पाहत राहिली. वीर, प्रथम तुम्ही असे समजू नका की सगळेच तुमच्यावर लग्नासाठी बळजबरी करत आहे. जर तुम्ही मला नाकारले तर मी म्हणेन मी लग्न करणार नाही. त्यामुळे तुम्हाला काय सांगायचे आहे ते मला मोकळेपणाने सांगा. म्हणूनच मी त्यांना सांगितले की आम्हाला बोलण्यासाठी वेळ द्या. खरं तर सगळं काही अचानक घडलं म्हणून मी गोंधळलेली आहे. हो, मी समजू शकतो. तुम्ही मला सांगाल का तुम्हाला माझ्याशी लग्न करायचे आहे की नाही? लक्ष्मी, तुमचा निर्णय काय आहे? वीर, मला तुमच्याशी लग्न करायला काही अडचण नाही. लक्ष्मी, मी तुम्हाला एक प्रश्न विचारू का? वीर, हो विचारा. लक्ष्मी, माझं लग्न मोडलं आहे म्हणून तुम्हाला सहानुभूतीसाठी माझ्याशी लग्न करायचे आहे का? अरे, मग ही समस्या आहे का? कृपया मला स्पष्ट सांगा. हा आपल्या संपूर्ण जीवनाचा प्रश्न आहे.
नाही.
मला या कारणामुळे तुझ्याशी लग्न करायचे नव्हते कारण तुला माझ्यावर दया आली आहे, तू चांगली मुलगी आहेस, पण तुला माझ्याशी लग्न करायचं असेल तर माझ्या काही अटी आहेत. अटी? त्या काय आहेत? तो म्हणाला, तुम्हाला माझी नोकरी माहिती आहे. मी देशासाठी समर्पित आहे म्हणून ते स्वीकारले पाहिजे. माझे वडील माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत म्हणून तुम्ही त्यांचाही नेहमी आदर केला पाहिजे. तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र व्हावे अशी माझी इच्छा आहे. ती, ठीक आहे, मी तुमच्या सर्व अटी मान्य करेन. मग मी तुझ्या बाजूने होकार समजू का? ती, मी माझ्या आईबाबांशी बोलेन आणि मग तुम्हाला माझा निर्णय सांगेन. तो, ठीक आहे, आता जाऊया. दोघेही घरात गेले. ती तिच्या पालकांशी बोलली. तो त्यांच्या मुलीसाठी योग्य जोडीदार आहे. तिने या लग्नाबद्दल प्रस्ताव मान्य केला. याच दिवशी त्यांचा साखरपुडा झाला आणि एक महिन्यानंतर त्यांचे लग्न निश्चित झाले. लक्ष्मीचे नकळत अपहरण झाले होते तेव्हा ती बस स्टँडवर बसली तेव्हा कोणीतरी गुंगीच्या औषधांचा वापर अपहरण करण्यासाठी केला होता. लक्ष्मी पळून गेल्याचे मेनकाबाईंनाही मोठा धक्का बसला होता. मात्र तरीही ते पोलिसांच्या भानगडीत अडकले नाहीत. त्यामुळे त्यांचे पैसेही बुडाले तरी त्यांना हायसे वाटले. काही वर्षांनी. अरे, माझी आई खूप धाडसी आहे, बरोबर ना बाबा? मीर.
वीर, हो, तिच्याप्रमाणेच तू सुद्धा कठीण काळात मार्ग सापडला पाहिजेस आणि तुमच्या वडिलांप्रमाणेच तू गरजू लोकांना मदत केली पाहिजे आणि निष्पाप लोकांचे रक्षण केले पाहिजे, लक्ष्मी म्हणाली. तिघेही एकत्र आयुष्य आनंदाने जगत आहेत. लक्ष्मी समाजसेविका बनली आणि यशस्वी उद्योजकही झाली. वीरने तिला सांगितल्याप्रमाणे ती आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र झाली होती आणि मीर या त्यांच्या मुलाला तिने जन्म दिला होता. लक्ष्मीला पळून जाण्याचा मार्ग सापडला होता. जेव्हा तिने स्वतःवर विश्वास ठेवला तेव्हाच हे घडले. तिच्या बाबतीत अपयश येण्याची शक्यता जास्त होती, पण तरीही तिची इच्छाशक्ती खूप प्रबळ होती आणि ती धैर्याने वागली. आपल्या जीवनात कठीण प्रसंग येतात, परंतु आपण आपला समतोल ढासळू नये आणि स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे. पण आपण आपला संयम कायम ठेवायला हवा. हा सुटका या कथेचा शेवटचा भाग होता. या कथेतील कोणते पात्र तुम्हाला जास्त आवडते आणि कथेबद्दल तुमचे विचार मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. या कथेचे, या लेखनाचे सर्व हक्क लेखिकेकडे सुरक्षित आहेत, राखीव आहेत, याची सर्वांनी नोंद घ्यावी. ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.